जालन्यात जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून आज जिल्हाधिकारी कार्यालय महादीप स्पर्धा परीक्षेचं आयोजन. जिल्हा परिषद शाळेचे इयत्ता पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी वर्गातील एकूण तीनशे पन्नास विद्यार्थी बसले परीक्षेला. महादीप उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडणार इस्त्रोची सहल. जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांचा उपक्रम. शालेय अभ्यासक्रमावर आधारित परीक्षेतून चार इयत्तेतील प्रत्येकी दहा अशा प्रकारे चाळीस विद्यार्थ्यांची शैक्षणिक दौऱ्यासाठी केली जाणार निवड. स्पर्धेतून निवड झालेले विद्यार्थी बेंगलोर, हैदराबाद, अहमदाबाद या ठिकाणच्या इस्रोच्या वैज्ञानिक केंद्रांना शिक्षण दौऱ्यासाठी पाठवले जाणार. चाळीस विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च जालना जिल्हा परिषद मार्फत केला जाईल. आज पाच दिनांक रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात आज जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून महादीप स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलंय. या परीक्षेसाठी जिल्हा परिषद शाळेचे इयत्ता पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या वर्गातील एकूण तीनशे पन्नास विद्यार्थी बसलेत. शालेय अभ्यासक्रमावर आधारित या परीक्षेतून चार इयत्तेतील प्रत्येकी दहा अशा प्रकारे चाळीस विद्यार्थ्यांची शैक्षणिक दौऱ्यासाठी निवड केली जाणार असून निवड झालेले चाळीस विद्यार्थी बेंगलोर, हैदराबाद आणि अहमदाबाद या ठिकाणच्या इस्रोच्या वैज्ञानिक केंद्रांना शैक्षणिक दौऱ्यासाठी पाठवण्यात येणार आहे. या चाळीस विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च जालना जिल्हा परिषद मार्फत केला जाईल, अशी माहिती जालना जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून दिली आहे. शालेय विद्यार्थ्यांना इस्रोचं दर्शन घडणार आहे. जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. केंद्र, तालुका आणि जिल्हा स्तरावरील अशा तीन परीक्षा पास झाल्यानंतर चार वर्गातून प्रत्येकी दहा विद्यार्थी निवडले जाणार आहेत. त्यानंतर विमानात प्रवास करत त्यांना इस्रोची सहल घडवली जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या क्षमतेला यातून वाव मिळून त्यांची गुणवत्ता समोर यावी, या विद्यार्थ्यांना वेगवेगळी संधी मिळावी, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हा उपक्रम सुरू केलाय. यावेळी विद्यार्थ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की आम्ही गरीब विद्यार्थी असून आमचे आई वडील शेतकरी आहेत. आमचा पेपर चांगला गेला असून घवघवीत यश मिळणार आणि आम्हाला विमानानं इस्रोची सहल घडणार, यामुळं आमच्या आई वडिलांना जास्त आनंद होईल.
माझं नाव श्रावणी ज्ञानेश्वर मिठे. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातारा वायगाव. मला असं वाटते की नाही का, मी आज परीक्षा दिली तर मी त्याच्यात पास होऊन जर विमानात गेली तर माझ्या आई वडिलांना खूप अभिमान वाटेल. पेपरमध्ये जे पुस्तकात आलते तेच प्रश्न आलते. विषय विषय पहिल्यांदा मराठी होता, दुसऱ्यांदा गणित, तिसऱ्यांदा इंग्रजी आणि चौथ्यांदा अ, बु- अ, सामान्य ज्ञान.
मला छान वाटतंय. आम्हाला म्हणजे माझी घरची परिस्थिती, शेतकरी आहेत आज पप्पा आणि आजोबा. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ही परीक्षा होते. ह्या परीक्षा ह्या परीक्षामुळे आम्हाला विमानात बसायला भेटणार आहे आणि आम्हाला कधी विमानात बसायला हे भेटणार नाहीये आणि ह्या परीक्षेमार्फत आम्हाला विमानात बसायला भेटतंय, त्याच्यामुळे मला खूप चांगलं वाटतंय. ह्या परीक्षेद्वारे आम्ही इस्रोला जाणार आहोत, इस्रोतील सर्व बघणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मानेगाव.
तुझं काय नाव?
माझं नाव कार्तिकी तुकाराम हंडे.
हे आपल्या जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय श्रीकृष्णनाथ पांचाळ सर यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महादीप नावाचा एक उपक्रम आहे आणि त्या उपक्रमांतर्गत आजची ही परीक्षा झालेली आहे. याच्या अगोदर जिल्हाभरामध्ये जेवढे काही केंद्र आहेत, केंद्र स्तरावर ही परीक्षा झाली. केंद्रातून निवडून आलेले विद्यार्थी परत तालुका स्तरावर परीक्षा झाली आणि तालुक्यातून जे विद्यार्थी निवडले होते ते आता जिल्हा स्तरावर ही परीक्षा झाली. जिल्हा स्तरावर पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या प्रत्येक चार वर्गातून प्रत्येक दहा प्रत्येकी दहा विद्यार्थी निवडले जाणार आहेत आणि अं, चार वर्गातून प्रत्येकी दहा अशी एकूण चाळीस विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी आता या दहामध्ये अं, पात्र होतील यांच्यासाठी इस्रोची सहल आहे विमानाद्वारे आणि हे सर्व मोफत असणार आहे. म्हणजे अं, खेडोपाडी असणारे जे विद्यार्थी असतात या विद्यार्थ्यांच्या त्यांच्या क्षमतेला वाव भेटावा, त्यांची गुणवत्ता कुठेतरी समोर यावी आणि त्यांना एक वेगवेगळ्या संधी उपलब्ध निर्माण व्हाव्या यासाठी अं, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी राबवलेला हा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याच्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारणार आहे आणि विद्यार्थ्यांचं जे अनुभव विश्व आहे ते अनुभव विश्व या ठिकाणी साकार होणार आहे. म्हणजे अं, विमानानं प्रवास करणं हे खरं तर आपल्याला शक्य नाही, परंतु या परीक्षेच्या माध्यमातून अं, गुणवान मुलांना ती संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था जी आहे आपली इस्रो, त्या ठिकाणी मुलांना जाऊन त्यातलं अं, जे काही चालणारं कामकाज आहे ती पाहण्याची संधी या परीक्षेच्या निमित्तानं मुलांना मिळणार आहे. याबद्दल आम्ही शिक्षक म्हणून खरंच खूप समाधानी आहोत आणि जिल्हाधिकारी साहेबांचे विशेष आभार या निमित्ताने आम्ही या ठिकाणी मानतो.
नाव काय तुमचं?
माझं नाव आहे धनराज मल्लाडे, मी प्राथमिक शिक्षक आहे परतूर तालुक्यामध्ये सोपारा या शाळेवर.